भक्तीयाच्या वाटा.
काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा, काय भक्तीच्या वाटा.
अपेक्षा लई मोठी नाही आपली महाराज. काय अपेक्षा तुम्हाला? मग तुकोबाराय कुणालाच काही न मागणारे, हनुमानजीला तरी काय मागतील? देवाला मागितलं नाही तर इथं काय मागतील तुकोबाराय? तरी मग काय तुमची इच्छा? काय इच्छा? काही नाही. काय भक्ती याच्या वाटा. म्हणजे हनुमानजी, आत्तापर्यंत तुकोबाराय तुम्ही ह्यांना भक्तीची वाट विचारायलात, मग आतापर्यंत जे परमार्थ केलाय ते नेमका काय झाला? महाराज म्हणले परमार्थच केलाय, पण परमार्थ करत असताना की योग्य रस्ता कोणता आहे हे विचारायला विसरलो मी. आणि ते विचारण्यासाठी, कारण भक्तीचे सुद्धा अनेक 9 प्रकार सांगितलेत महाराज, 9 प्रकार. आणि त्या 9 प्रकारच्या भक्तीपैकी मला जलद गतीनं भगवंताच्या प्राप्तीपर्यंत जाणारी कोणती भक्ती? आणि एवढं खरं आहे महाराज, रस्ता आपल्याला माहीत जर नसल तर विचारणं गरजेचं आहे, विचारणं गरजेचं आहे. आणि लय अहंकारी वृत्ती जर दाखवली ना महाराज, मग दुसऱ्याच गावाला पोहोचल्याशिवाय राहत नाहीत महाराज. हा, सगळं मला माहीत आहे, सगळं मला माहीत आहे म्हणणाऱ्याला गाजरं कळत नसते. हा, काय कळते उगा अहंकारी, मला सगळं काय कळते, तुला माती कळते, उगा मला सगळं कळते, बरं तुला कळते, जाऊ दे, काय देणे घेणे आपलं तरी काय करायचे, 10-5 रुपयामुळे हो म्हणायचं, काय संबंध आहे? बरं सगळं, बरं तुला सगळं कळतं, आमच्या काय बापाचं बिघडणे. आणि आमचे महाराज सांगायचे, बघ तुला 2-3 गोष्टी सांगतो म्हणले. ते म्हणले तुला भजन जर शिकायचं असेल तर पहिली गोष्ट भजनातल्या चुका मान्य कर. पहिली गोष्ट नारायण महाराज, भजनातल्या झालेल्या चुका मान्य कर. आपण तालातून गेलात मान्य करा, ते म्हणायलेत ना तालातून गेला मान्य करा, ते म्हणालेत ना स्वरातून गेले मान्य करा. माझा स्वर गेला, माझा स्वर जात असं का? तू का गंधर्वाचा मावस भाऊ आहेस का? गेला गेला मान्य कर ना, पण मान्यच करीत नाहीत माणसं महाराज. मान्य करीत जा. आणि चुका मान्य केल्या की दुरुस्ती लवकर होती. तसं भजनात बी चुका मान्य केल्या लवकर भजन येते महाराज. आणि तुम्ही भजनात जर कधीच कुणाला चुका नाही मान्य केल्या, गंगापूजन होईल पण भजन येणार नाही. गंगापूजन देवा देवा शपथ महाराज, आपण खरं बोलतो. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
काय काय सूत्र येतो महाराज हे संतांनी आमच्या महाराजांनी बारकाव सांगाय, लटपटे माऊलीने फार बारकाव सांगायचे. मग म्हणले हे सूत्र आहे म्हणले तुला जीवन जगण्याचं, कारण मान्य करी जा. हां, आता काही काही गोष्टी कसं असतं, एखाद्या वेळेला झाकून बी जातं. आता मला हिंदी येत नाही, मग हिंदीच येत नाही, अजून बी येत नाही. हां, उगं गतिरोधक आदळल्यासारखी हिंदी येते महाराज, जास्त काही नाही. हां, चलो जल्दी जेवणे को असं म्हणतो कधी कधी, येत नाही ना. आणि ते नेमका आमचा नंबर लागला दूरदर्शनला, ते मुंबईला, पण ते गेलो तिथं, ते सगळे बाहेर लोक जरा क्लासिकल, क्या महाराज कहाँ से आए? अरे मला कुठे हिंदी येईल आता. मी म्हणलं परळी वैजनाथ, परळी वैजनाथ. हां, परळी से आहे क्या? अच्छा ठीक आहे. डिस्ट्रिक्ट? म्हणलं नाही ना. ते म्हणलं ओ महाराज तुमच्या गावाला जिल्हा नाही का? म्हणलं आहे ना ज्या. मग तेच विचारायला म्हणले ती. म्हणलं आहे वेळ आहे वेळ. ते म्हणला क्यों महाराज आपको हिंदी नहीं आती? म्हणलं आती, मगर वो शेंडे पे हेलपाटी खाती. म्हणलं माझे काही गोष्टी भागतात पण काही गोष्टी भागत नाहीत. आता मी जोगी असल्यामुळे भागत असतो, मी त्यांना गेला ना, कारण आम्ही त्याच्यामध्ये अतिचालक असतो महाराज. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला
तुकोबाराय म्हणतात मी माझी रस्ताच आहे, मी वाटच आहे माझी परमार्थाची, पण ह्यांना काय विचारायचं? तुम्ही काकड्याच्या अभंगात बघा, श्रवणे कीर्तने झाले ते पावन, सनकादिक जान परमभक्त झाली ते विश्रांती, याचका सकळा जीवी जीवन कळा श्रीमूर.
परमभक्त आणि ती विश्रांती याचक जीवी जीवन कळा श्रीमूर्तीराया निकट केले म्हणून देखिले रामचरण.
आणि तिथून बघा दास्यत्व हनुमंती निकटपै केले आणि म्हणूनही देखिले रामचरण. मग हनुमानजीची कोणती भक्ती? त्या भक्तीचं नाव आहे दास्यत्व भक्ती. मग ती दास्यत्व भक्ती या ठिकाणी आम्हाला मान्य. म्हणून महाराज म्हणतात धन्य आम्ही जन्म आलो आणि दास विठोबाचे, आम्ही याचे दास आणि त्याचा पंढरीये वास. कारण दास्यत्व भक्ती ही हनुमान कोण आली महाराज. म्हणून हनुमान कोण आल्यामुळं काय भक्ती याच्या वाटा आणि मज दावाव्या सुभटा विठोबा रखुमाई
हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
मला वाटतं 6 वाजून 12 मिनिटं आहेत का? ठीक आहे, अजून 5 मिनिटं सांगतो म्हणजे अभंग होते तोपर्यंत. शरण शरण जे हनुमान. किती? 6 आहे का? ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम माऊली.
हे ज्ञानेश्वर माऊली या बाबा अभंग म्हणा या. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
फुलं वाटा ना, फुलं फुलं, ओ फुलं वाटा सगळे आता. धमानी या धमानी या.
ती अनविला संगी देवांगना हाती अनविला शृंगी.
देवांगना हाती आणिला शृंगी, देवांगना हाती आणिला.
यज्ञ तो प्रसंगी आरंभिला, यज्ञ तो प्रसंगी आरंभिला, विभांडका क्रोध आला असे भारी, विभांडका क्रोध आला असे भारी.
यज्ञ तो
प्रसंगी आरंभिला, यज्ञ तो प्रसंगी आरंभिला, विभांडका
क्रोध आला से भारी, विभांडका क्रोध आला से भारी.
अयोध्या भीतरी वेगी आला, अयोध्या भीतरी वेगी आला, विभांडका क्रोध आला असे भारी, विभांडका क्रोध आला असे भारी.
अयोध्या भितरी
वेगी आला,
अयोध्या भितरी वेगी आला, विभांडला क्रोध आला से भारी, भारीला क्रोध आला से भारी.
राजा दशरथ सामोरा जाऊन आते प्रीती करुणे सभेनेला, विभांडका क्रोध आला असे भारी, विभांडका क्रोध आला असे भारी.
राजा दशरथ सामोरी येऊनी
आते प्रीती करुणे
सभेनेला, विभांडला क्रोध आला से भारी, वाणीला क्रोध आला से भारी.
पुत्र स्नुषा दोन्ही देखता नयने, आनंदला मने नामा म्हणे, विभांडका क्रोध आला असे भारी, विभांडका क्रोध आला असे भारी.
पुत्र स्नुषा दोन्ही
देखता नयने, मने
आनंदला मनी नामा म्हणे, भांडला क्रोध आला से भारी, भांडला क्रोध आला से भारी.
अयोध्या भीतरी वेगी आला अयोध्या भितरी वेगी आला, विभांडका क्रोध आला असे भारी, विभांडका क्रोध आला असे भारी.
अविद्या तरी वेगी आला, विद्यारी वेगी आला, बालीला क्रोध आला भारी, बालीला क्रोध आला भारी.
वेगी आला अयोध्या भितरी वेगी आला, आला असे क्रोध आला भारी.
पिंड घारीने झडपिला,
पिला पिंड घारीने झडपिला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला,
अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला, अंजनीने तो सेविला.
अंजनीने तो सेविला. अंजनीच्या तपासाठी,
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी कोटी
अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, महारुद्र आले
महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
चैत्र शुद्धे पौर्णिमेसी,
शुद्ध पौर्णिमेसी,
चैत्र शुद्धे पौर्णिमेसी, सूर्योदये समयासे, सूर्योदये समया,
चैत्र शुद्ध पौर्णिमेसी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी, सूर्योदय समयासी.
सूर्योदय समयासे. अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी
महारुद्र आले पोटे, महारुद्र आले
महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी, महारुद्र आले पोटी.
ए महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला,
हो महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला,
महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला.
महारुद्र प्रगटला, महारुद्र प्रगटला.
हे नामा म्हणे म्या वंदिला,
हो नामा म्हणे म्या वंदिला,
नामा म्हणे म्या वंदिला.
नामा म्हणे म्या वंदिला.
अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासाठी
अंजनीच्या तपासा, अंजनीच्या तपासाठी
महारुद्र आले पोटी,
महारुद्र आले पोटी,
महारुद्र आले पोटी.
महारुद्र आले पोटी.
ए अंजनीच्या तपासाठी, अंजनीच्या तपासा,
अंजनीच्या तपासा, अंजनीच्या तपासा.
पुंडलिक
वरदे हरी ज्ञानदेव तुकाराम.
हनुमान की जय. ए मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया
आ मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया
ए मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया बल भीमा,
ए मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया बल भीमा,
ए मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया बल भीमा, मारुती राया
भजना लागो जय प्रेमा. मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय मारुती राया बल भीमा बल भीमा, भजना लागो जय प्रेमा.
मारुती राया बल मारुती राया.
आ विठ्ठल जय जय विठ्ठल, आ विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय.
बोलिलेले पुरे वेडे वाकुडे उत्तरी.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध, नाही चारिला अधिकार म्या पुला.
करा क्षमा,
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
करा
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायापैकी करा.
करा क्षमा अपराध महाराज.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम, देव तुकाराम.
आ झाले समाधान तुमचे धरिले चरण.
आता उदाय जय मनाय गाई नारायण.
हरी कुरवाडी कपन येथे सापडले केने.
आता उदाय जय मनाय गाई नारायण.
हरी तुका मने भोग गेला निवारीला लाग.
आता उदाय जय मनाय नारायण.
आ करोनी आरती चक्रपाणी ओवाळीती.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
हरी पहावो सकळा पुण्यवंत तुम्ही बाळा.
आज पुरले नवस धन्य काळा दिवस.
आरती तुकावा ही टाळी होता सन्नेद जवळी. पुरले नवस धन्य काळा. प्रेम सप्रेम आरती गोविंदासी ओवाळीती.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
बाळा प्रौढानी मुग्धा ओवाळीती परमानंदा.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन.
नामा मने केशवासे तो निराहिलो प्रत्यक्ष.
धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. युगे
28 विटेवरी उभा वामांगे रुक्माई दिसतील शोभा. पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालिगा चरणी वाही भीमा उथरी जगा. जय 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 पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ आयु जुलगा. जय जय जय. तुळसी माळ गळा कर ठेवणी कंठी काचे पितांबर कसलाटी. देव सुरवर नित्य भेट देती गरुड हनुमंत पुढे भारती. जय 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 पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ आयु जुलगा. जय जय जय. आषाढी कार्तिकी भक्त जन येती चंद्रभागे माझे स्नान जे करती. दर्शन हेळा मात्रे तया होय मुक्ती केशवाचे नामदेव भाव वाळती. जय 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 पांडुरंगा रुक्माई वल्लभ राईच्या वल्लभ आयु जुलगा. जय जय. लवतवती विक्रांत ब्रह्मांडी माळा विसकंठी काळा त्रिनेत्री ज्वाळा लावण्य सुंदर मस्तकी बाळा येतो ने वाई जुळा. जय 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 शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तू कर्पूर गौरा. जय जय. कर्पूर भोळा भोळा नैनी विशाळा अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा विभूतचे उदन शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे उम्मा वेल्लाळा. जय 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 शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू तू कर्पूर गौरा. जय जय जय. देवी दैत्य सागर मंथन पै केले त्या माझे अवचित हला सापरिले ते तो आसुरपणे प्राशान केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय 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 शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय जय जय. व्याघ्रांबर पंचानन न्यारी पंचानन देवकारी शतकोटीचे बीज वाचे उचारी रकुल तिलक रामदास आमतरी. जय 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 शिवशंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू कर्पूर गौरा. जय जय. सतरा आणि उदान होंकार वदनी मंडळ भूमंडळ सिंधुदळी काले ब्रह्मांड नादोनी सुरवर्णी शास्त्र झाल्या त्या. जय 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 हनुमंता हनुमंता तुमचेने प्रसाद न मिळते कांता. जय जय.
दुमदुमले
पाताळ उठला पती शब्द थरथरला धनी धर मानेला खेद कळाले ब्रह्मांड छेद रामे रामदास शक्तीचा शोध. जय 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 हनुमंता व स्वामी हनुमंता तुमचेने प्रसाद न मिळते कांता. जय जय. आरती ज्ञान राजा महाकैवल तेजा मनोविदला माझा.
साधू संतो
आलोपले ज्ञान जगी हित नेनते कोणी.
अवतार पांडुरंगा
नाव ठेवले ज्ञानी महाकैवल तेजा मनोविदला माझा.
ज्ञानराज
प्रगट गुया बोले विश्व ब्रह्म जिरेले.
राम जनार्दनी
पायी टकची ठेवले आरती ज्ञान राजा महाकैवल तेजा मनोविदला माझा.
साधू संतो ज्ञानराजा
आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा पाय दाखव्यामा.
सच्चिदानंद
राघवे सागरा तो पाषाण तारिले अभंग रचिले स्वामी सद्गुरुधामा पाय दाखव्यामा.
तैसे तुकोबाई सच्चिदानंद तुका
आतुकिता तुलनेशी ब्रह्म तुकाशी आले चरणी मस्तक ठेवले तुकारामा स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखव्यामा आरती तुकारामा.
म्हणून रामेश्वर आरती
घालीन लोटांगण प्रेम्या लिंगन आनंदे भोजन भावे वाळीन म्हणे नामा विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा श्री अनंता मधुसूदना
मधुसूदना पद्मनाभा नारायणा
जगव्यापका जनार्दना
आनंद घना अविना
सकळ देवादी देवा
कृपाळुआदि केशवा
महानंदा महानुभवा
सदा शिवा
चक्रधरा विश्वंभरा
गरुड ध्वजा करुणा करा
सहस्रपादा सहस्रकरा
क्षीरसागरा शेषशयना
कमलनयना कमलापती
कामिनी मोहन मदन मोहन
भवतारका धरित्यासिती
वामन मूर्ती श्री विक्रम
आगा हे सगुणा निर्गुणा
जगद नित्या जगजीवना
वसुदेव देवकी नंदना
बालरांगना बालकृष्ण
तुका आला लोटांगणी
मज ठाव
हेची करीत से विनवणी
भवबंधनी सोडवा
सकळ देवादी देवा
कृपाळुआदि केशवा
महानंदा महानुभवा
सदा शिवा सरूपा
पुंडलिकावरदे हरिविठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान विठ्ठल रुक्माई ठोबा रुक्मा विठ्ठल रुक्मा ठोबा रुक्मा.
की जय. रुक्मा ढोबा विठ्ठल रुक्मा ढोबा.
हेची व्हावी माझ्या पंढरीचा वारकरी संत संगे सर्व काळ पंढरीचा वारकरी चंद्रभागे स्नान पंढरीचा वारकरी मागणे ते एक तुझ प्रती आहे या संतास निर्विहीची मजदी तुका म्हणे आता उदार तू होई.
जन्मोजन्मी तुझा दास अखंड प्रेमाचा कल्लोळ तुका मागे तरी पाय पांडुरंग काय न मागू. मज ठेवी पाये संता.
संतास निर्विहेची मजदी.
आणखीन तुझे काय न मागो देवा.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
देव तुकाराम.
तुकाराम तुकाराम तुकाराम. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, भक्त हनुमानजी महाराज की जय, प्रभु रामचंद्र भगवान की जय. नमः.